आगे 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 आजा, चलो बाबा, चलो चलो.
सकाळचे सहा वाजलेत आणि आपण पोहोचलोय मंडपेश्वर महादेव मंदिर, अ, मांडवगड येथेच. नर्मदा परिक्रमेची सुरुवात ज्यांनी केली असे मार्कंडेय ऋषी यांनी जे हे महादेव मंदिर आहे ह्या लिंगाची स्थापना केली आहे आणि त्या मंदिरात आपण आता पोहोचतोय. दो खाने का तुझे कुछ खाने का देता ना?
पैहा नहीं, पैहा नहीं
अरे खाओ थोड़ा कुछ तो दो क्या?
हाँ, देखो फोटो खींचेंगे तो आप क्या देखो बाबा तरफ उधर.
नहीं नहीं नहीं
चाय चाय तो पैसा ही चाहिए सिर्फ.
हाँ, पैसा
हम्म
कितना दूँ?
नहीं है.
नॉट हम्म दस
नोट दो रुपये, एक रुपये, दस का. चलो डीजे एक बार बोल दो, आगे का बोलो ना.
डीजे
पूरा बता.
डीजे बाला डीजे.
चल आते हैं फिर से.
सामान यहाँ रख दो, अंदर आओ.
चलेगा, कोई बात ठीक है, ठीक. नर्मदे हर, हर.
नर्मदे हर.
सकाळीच निघलो होतो, लगेच पहिल्यांदा या बाबाने आवाज दिलाय सगळ्या परिक्रमेसाठी.
दुपार महादेव, वाह क्या बात, बहुत बढ़िया.
नर्मदे हर. परिक्रमेचा आजचा एकोणचाळीसावा दिवस. खूपच छान असा सुगंध सुटला या रातराणीचा, एकदम सकाळ प्रसन्न झाली. आणि आता आपण निघलोय ते चतुर्भुज श्रीरामांचं मंदिर जे आहे मांडवगडमध्ये तेथून. आणि <clears throat> हे जे झाड आहे हे विशेष झाड आहे का हे एकदम तुरळक प्रमाणात पाहायला भेटतं. ह्या ज्या झाडाचं नाव आहे ते आहे गोरख चिंच. मांडवगड जसं की या शहराला आध्यात्मिक महत्त्व आहे तसंच या शहराला ऐतिहासिक सुद्धा महत्त्व आहे. या ठिकाणी बरेच जुने ज्याला आपण बांधकामाची शैली आहे, जुने महल, भरपूर असे महल पाहायला भेटले इथं. आध्यात्मिक ही भरपूर म्हणजे प्राचीन मंदिर पण येतं, जसं की आपण काल नीलकंठेश्वराचं मंदिर पाहिलं. आणि <clears throat> निसर्गाचा तर वारसा लाभलेलाच आहे, त्याच्यामुळं पर्यटनालाही भरपूर इकडं वाव आहे आणि गर्दी होत असते. पॅराग्लायडिंग ज्याला पॅराशूट आपण नाही म्हणत का, ते पण या शहरात केलं जातं आहे. आणि इथं आपल्याला इको पॉईंट म्हणून असं एक बोर्ड दिसला आहे. तर हे जे समोर दिसते वास्तू, इकडं आवाज दिल्यानंतर आवाजाचा इको होऊन पुन्हा एकदा रिटर्न आपल्याला आवाज येतोय. तर आपण एकदा बघूया कसा आवाज येतोय ते. नर्मदे हर.
नर्मदे हर. या ठिकाणी खरंच असा प्रतिध्वनी आपल्याला पाहायला भेटलाय, खूप छान वाटतंय. या ठिकाणी बोर्ड लागलाय, जाली महल पॅरामीटर राईड, म्हणजे जे पॅराग्लायडिंग आहे ना त्यासाठी इकडे जायला रस्ता आहे. पण आता आपण परिक्रमेत आहे, त्याच्यामुळे आपण एकदा निवांत येऊ. रेवाकुंड, जहागीर दरवाजा, बाज बहादूर महल आणि रूपमती महल इकडे जाण्यासाठी हा रस्ता. आपल्याला रेवाकुंडाच्या तिकडे जायचंय.
हर गंगे हर गंगे
नर्मदे हर, नर्मदे हर,
हर गंगे.
नर्मदे हर. समोर जे दिसतंय ते रेवाकुंड. हे इथं का निर्माण झालं याचा थोडा इतिहास. हे रेवाकुंड आहे आणि याच्या समोरच्याच बाजूला बाज बहादूर राजा आणि राणी रूपमती यांचा महल आहे. सकाळचे आठ वाजले इथं आणि रेवाकुंडावरून आता आपण पुढे दिशेने निघालोय.
तेरह दिन.
हाँ, तेरह दिन।
फिर बच्चे तो आपको भी होएंगे.
हाँ भैया, संसारी लोग हैं, हम भी साधु थोड़ी है,
फिर फिर
हम भी किसान है, हमारा खेती बाड़ी सब
गृहस्थी है.
फिर खाना वाना कहाँ खाते हो आप?
कुछ है.
मंदिर जहाँ आश्रम लिखा रहता है कि जहाँ सदावर्त मिलता है वहाँ खुद बना के खाना पड़ता है, जहाँ अन्न क्षेत्र लिखा रहता है वहाँ भोजन तैयार मिलता है.
हाँ,
अच्छा, हमारा एक चाचा था, वो पता नहीं घर से कैसे साधु बन गए, वो पता ही ना चले आज तक।
अच्छा अच्छा, धन्यवाद.
आज तक भी ना पाए.
एक बार वो दीक्षा लेने के लिए आया, उसके बाद।
हाँ, धन्यवाद.
अच्छा जी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. जो साधु बनेगा वो गई पे रहेगा.
इकडं हरियाणाचे दोन बाबाजी एक मैयाजी भेटले आणि त्यांच्याशी थोड्या गप्पा झाल्या. सकाळचे साडेआठ वाजले तर आणि आता आपल्याला डोंगर उतरायचा आहे खाली. कोणत्या बाजूनी कसं काय बघू बघू शकता समोर किती खाली, म्हणजे
खा रहा था नहीं वो
अतिशय सुंदर असा हा निसर्ग पाहण्याजोगा. आणि आजचा जो रस्ता तो मला वाटतं पायवाटीचा रस्ता आहे. खाली धुकं दिसतंय आणि आता आपण निघलोय पुढल्या प्रवासाला.
या ठिकाणी अतिशय सुंदर असे दृश्य, खाली एकदम दरी आणि आपले सगळे परिक्रमावासी इकडं पायवाटेने प्रवास करीत आहेत. एकदम जपून हळूहळू हळूहळू असा प्रवास आणि मन प्रसन्न करणारा हा सगळा नजारा. नर्मदे हर. एकदम खोल अशी दरी आहे आणि परिक्रमावासी एकदम हळूहळू हळूहळू इकडून उतरावं लागते, घसरू शकतं नाही का, म्हणून एकदम काळजी घेऊन. हा जो रस्ता आहे हा रेवाकुंडवरून पुढं निघल्यावरती आहे आणि रस्त्याला बाण दाखवलेले आहेत. इकडं पांढरे दगड केले आहेत काही ठिकाणी, पुढं बाण दाखवलेले आहेत. तर व्यवस्थित या परिक्रमावासी या रस्त्याने चालताना काळजी घ्या, हळूहळू चाला, कारण उतार तीव्रपणे आणि वाट निसरडी वाट आहे, म्हणजे घसरते येत पाय नाही का. नर्मदे हर. आजचा प्रवास चांगलाच कठीण आहे, एकदम पाय निसटत येतं आणि एकदम हळूहळू चालावं लागते, कारण लगेच खाली डोंगर रांगा येतं, म्हणजे दऱ्या येतात. एकदम कठीण अशी वाट आहे, चालायला सगळ्यांनाच तकलीफ होती. हळूचा हा सुरक्षित अंतर आणि हळूहळू चाला, काय गडबड नाहीये, उशीर झाला तरी बी जमन. आणि इकडं बघा पुढल्या बाजूला असा खोल दरी आहे ना आणि रस्ता, बाबा हळूच, इथं घसरायचा विषय जरा जास्त आहे. हा एवढं अंतर ठेवून चाला म्हणजे एकमेकाला तकलीफ नाही व्हायची. या ठिकाणी अतिशय खोल आणि अवघड अशा रस्त्याने प्रवास चालू आहे. एकदा सगळ्यांनी मातेचा जय घोष करा. नर्मदे हर. बाबा कुठे आहेत? अजून एक राहिलेले आले का? चला बाबा, एकदम हळूहळू, मनाचा ब्रेक, हळू चला, काळजी घ्या. नर्मदे हर. मांडवगड उतरताना इतका भयंकर असा उतार, म्हणजे एकदम स्लो, शून्यच्या स्पीडने चाललेला हा प्रवास.
ते दिसतंय का, तिथपासून आपण इथपर्यंत आलोय. आणि हे सगळा डोंगर एकदम झाडी म्हणजे जंगल डोंगर सगळं. हा असा रस्ता आहे का घसरा घसरीचा विषय लई आहे, त्याच्यामुळे एकदम सावध आणि शांततेत प्रवास करावा लागतोय. आणि इथं खुणा दिल्या आहेत, मार्किंग दिल्या आहेत, हे जे पांढरे आहेत ना हा रस्ता आहे, त्याच्यामुळं मा रस्ता म्हणजे चुकायचा विषय नाही, फक्त व्यवस्थित आपण चालत आलो पाहिजे एकदम शांततेत. स सगळेच हळूच चला,
तू जाय भाऊ पुढे,
तुम्ही असं सारखं नका चालू, एका मागं चला किंवा साईड चला. हा
तू जाय पुढं.
ते बाबा राहिले का मागच मग? त्या वरून डोंगरावर आपण इकडे खाली आलोय. आता जनावर दिसायला लागलेत, म्हणजे आता डोंगर म्हणजे आपल्याला उतरायचा संपलेला दिसतोय. डोंगर चढण्यापेक्षा उतरताना चांगली तकलीफ होती बरं का, म्हणजे मऊ रस्ता बी होता, मोठा दगड होते आणि पाय टाकायला त्याला अवघड जात होतं. आणि आपल्या संग सगळे वयस्कर माणसं होते, सगळे पुढं पाठवलेत आणि आपण आता पाठीमागून हळूहळू हळूहळू चालतोय. इकडे शेळ्या चारणारे मुलं मुली दिसत आहेत. सकाळचे पावणे दहा वाजलेत. माता शबरी आश्रम हिरापूर इकडं आता आपण पोहोचलोय. इथं सगळी व्यवस्था आहे असं लिहिलंय त्यांनी. नर्मदे हर. आश्रमात आले आले बाबांनी लगेच आपल्याला बालभोग दिलेला आहे.
स्वतः महाराज मृणाल महाराज.
सत्तावन्न. हिरापूर येथल्या माता शबरी आश्रमातून निघून आता आपण पुढं भवानी गावाच्या दिशेने चाललोय. पावणे अकरा वाजलेत आणि आता आपण ज्या गावातून चाललोय त्या गावाचं नाव आहे बंजारी. आज परत एकदा कालचे बाबाजी आलेले इथं. नर्मदे हर,
गजानन पाटीदार मेहगाव.
नर्मदे हर. हे बगवाना आता ज्या गावातून चाललेलो आहे ते बगवान्या गाव आहे आणि पुढं धामनोदला चाललोय आपण.
बाबाला बाबाच्या घरचे भेटायला आले.
आता हे कसं खायचं इथं बाई?
नर्मदे हर. बाबाचे नातू, मुलगा, घरचे सगळे बाबाला भेटायला आले आणि इथं सगळ्यांसाठी बालभोग. इथं थोडासा बालभोग झाला आणि आता त्यांना सगळ्यांना बाय बाय करून आपण पुढल्या प्रवासाला निघू. इथला हा चार पदरी रस्ता आपण पार करून इकडं निघतोय धामणोदच्या दिशेने. हा कच्चा रोड जातोय त्या बाजूला. दुपारचे दोन वाजले इथं. पाण्याचा काय विषय दिसत नाही. इकडे छोटाले छोटाले पाट येतं आणि आपलं धामणोदच्या दिशेने प्रवास चालूच आहे. कितना भाव है कपासी का?
सात हजार एक सौ चौबीस
सात हजार एक सौ चौबीस आज का?
आज का भाव है. अपना कम में गया, चौहत्तर तक गई है मंडी, सात हजार चार सौ तक गई.
ओके, सात हजार चार सौ तक. इतनी सब ज्यादा माल आ गया क्या अभी?
अच्छा माल है, ज्यादा ज्यादा ज्यादा.
तर इकडे हे कापसाचा बाजार आहे. भरपूर गाड्या लागल्या आता पाठीमागं बी आणि पुढे बी. दुपारचा अडीच वाजलाय. आपण धामनोद ह्या शहरात पोहोचलोय आणि <coughs> इथल्या ज्या हनुमान मंदिर आहे तिथंच आपण आज मुक्काम करणार आहे. पण आता आज सकाळपासूनचा जो प्रवास होता जरा हार्ड होता. आज डोंगर उतरलो, खूप तीव्र असा उतर होता डोंगराचा, त्याच्यामुळे आज आरामाची सक्त गरज. चला जाऊया आश्रममध्ये. अलबेला हनुमान मंदिर धामनोद इथं सगळेजण आता आम्ही पोहोचलोय आणि आजचा मुक्काम आमचा इकडेच असणार इथं. सोबत सगळे आपले परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडं भोजन प्रसादीसाठी आवाज दिलाय आणि निघतोय आपण. इकडं भोजनाची व्यवस्था आहे आणि राहण्याची व्यवस्था इकडे आहे. तर सगळेजण येऊ राहिले.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे. जय हो.
पाव भगवान.
आज आपला परिक्रमेचा एकोणचाळीसावा दिवस होता आणि आता सगळ्यांचे जेवण वगैरे झालेत. एवढ्या दिवसामध्ये आपण एवढे सगळे परिक्रमावासी एकाच वेळी एका ठिकाणी कधी पाहिले नव्हते. आज भरपूर असे जवळजवळ चाळीसच्या आस परिक्रमावासी अलबेला अं, हनुमान मंदिर धामणोद इथं मुक्कामाला आहेत आज सगळेजण. आणि आता इथं चहाची व्यवस्था झाली आहे आणि सगळ्यांना एकदा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.